बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रहार संघटनेचा प्रहार संघटनेचा शेतकऱ्यांना कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी दिव्यांगांना 6,000 अनुदान दिव्यांगांना 6,000 अनुदान रत्ना भिडू.
विजय असो. विजय असो. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालंच पाहिजे. झालंच पाहिजे. बच्चू कडू.
भाऊ कडू यांचं या ठिकाणी राज्यामध्ये उपोषण चालू आहे. या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज माळशिरस तालुका प्रहार संघटनेच्या वतीनं माळशिरस तहसीलदार यांना विविध मागण्याचं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. कशा प्रकारचं निवेदन आहे, कोणत्या मागण्या आपण या ठिकाणी केलेल्या आहेत?
मी प्रहार संघटनेचा जिल्हा प्रमुख व आमची संपूर्ण टीम, आज दिव्यांगाची टीम माळशिरसला माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो. आमचे निवेदन काय आहे ते आमचे महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगाचे दैवत बच्चूभाऊ कडू यांनी अमरावती येथे मोझर गाव आहे, या गावी अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे. या उपोषणाला आमचा माळशिरस तालुक्यातून व सोलापूर जिल्ह्यातून आमचा संपूर्ण प्रहार संघटनेच्या वतीनं पाठिंबा जाहीर करतो. जय हिंद, जय प्रहार, जय हिंद.
ज्या ज्या मागण्या आहेत त्या जर मान्य नाही झाल्या तर यातून पुढे आंदोलनाची दिशा काय आहे आणि बच्चूभाऊकडून काय आदेश आलाय का?
प्रथम मी संजय पवळ, प्रहार संघटना अध्यक्ष, माळशिरस तालुका आणि आदरणीय बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना आम्ही आज मी 3 दिवस झालं उपोषणाला बच्चूभाऊ सोबत मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती या ठिकाणी आहे. तुम्हाला पत्रकार बंधू तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या महाराष्ट्र राज्यामध्ये जे सरकार आहे ते सरकार तुम्ही आता ह्या ठिकाणी आमच्या काय महिला आहेत त्या, काय दिव्यांग महिला आहेत त्या, त्यानंतर माझा दिव्यांग बांधव पलीकडे कोण आहे. आज तुम्हाला सांगतो 6 ते 7 महिने झालं ह्यांचं पेन्शन सगळी थांबलेली आहे. डीपीटीचा काय घोळ केला ह्याने आम्हाला काय माहित नाही. शेतकऱ्यांचा कर्जमाफी असेल, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो दिव्यांगांना 6,000 रुपये अनुदान असेल, ह्याच्या संदर्भामध्ये आदरणीय बच्चूभाऊ आमचे जे उपोषणाला बसलेले आहेत, अन्नत्याग आंदोलन केलेलं आहे त्यांनी, या आंदोलनाला पूर्ण महाराष्ट्र राज्यातून सगळ्या संघटनेतून हे सत्तेधारी सोडून ज्या काय जेवढे पक्ष आहेत किंवा शरद पवार साहेब असतील, महादेव जानकर साहेब असतील, आपले माळशिरसचे उत्तमराव जानकर साहेब असतील, त्याच्यानंतर लंकेश साहेब असतील, ते असतील, या महाराष्ट्र राज्यातील तुपकर साहेबांनी आज जरांगे दादांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. या शेतकऱ्यांच्या मागण्या आणि शेतमजुरांच्या मागण्या ह्याच्यासाठी अन्नत्याग जो आंदोलन आहे ते पूर्णपणे आम्ही मागण्या मंजूर झाल्याशिवाय.
आम्ही हे उपोषण आमच्या भाऊंचं मागे घेणार नाही आणि आम्हाला बच्चू भाऊंचा वरनं आदेश आला की आम्ही पूर्णपणे माळशिरस तालुक्यामध्ये गावागावामध्ये उपोषण केल्याशिवाय राहणार नाही आणि तेवढ्यावरनं जर नाही भागलं तर आम्ही पूर्ण महाराष्ट्र राज्य बंद करण्याची आमची प्रहारची ताकद आहे. आणि ताकद जर ह्या सरकारला बघायची असेल तर आम्ही या 14 तारखेला त्यांना कळेल की कशा पद्धतीने प्रहारचे सैनिक आणि सैनिकांना साथ देणाऱ्या इतर संघटना आहेत, त्या संघटना पूर्ण महाराष्ट्रामध्ये बच्चू भाऊंच्या पाठीशी उभा आहे त्या.
एकूणच पाहता आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाला आता या ठिकाणी राज्यभरातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. आज माळशिरस तालुक्यातील प्रहार संघटनेच्या वतीनं आज विविध मागण्याचं निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलेलं आहे. जर या मागण्या नाही मान्य झाल्या तर हे आंदोलन अशाच प्रकारचं तीव्र करण्याची आता या ठिकाणी यांच्या वतीनं निवेदन सांगण्यात आलेलं आहे. माळशिरसहून कॅमेरामन विनोद थोरातसह आनंद शेंडगे, माळशिरस.